नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक कामाची बातमी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी कामाची बातमी, अन्यथा होईल 22.87 लाखाचे नुकसान. या संदर्भामध्ये बिग अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. PF खात्यातून 1 लाख रुपये काढले तर किती नुकसान होईल, चला पाहू तर ही प्रक्रिया. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. EPF च्या माध्यमातून आता उपचार, शिक्षण आणि लग्न आणि घर खरेदी करण्यासाठी पैसे काढण्यासाठी आता प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. नवीन प्रक्रियेत कोणतेही ऑटोमोड पूर्ण झाला नाही तरी तो दावा परत केला जाणार नाही. तो दावा दुसऱ्या स्तरावर तपासासाठी मंजुरीसाठी पुढे नेणार आहेत आणि तो पूर्ण करून पेन्शनधारकांना PF खात्यातून आगाऊ रक्कम काढता येणार आहे. ऑटो मोड पूर्ण करण्यासाठी ई सेवेच्या पोर्टलद्वारे अर्ज करू शकता. ऑनलाईन प्रक्रियेद्वारे EPF च्या सेवा पोर्टलद्वारे आता अर्ज करू शकता. यासाठी अर्जदाराने फॉर्म 31 ऑनलाईन भरून सबमिट करणे आवश्यक आहे आणि त्यानुसार आपल्याला आगाऊ पैसे काढता येईल. आगाऊ पैसे काढल्यानंतर आपले कशा प्रकारचे नुकसान होणार आहे हे मी आता स्पष्ट करतो आहे. 10,000 रुपये काढल्यास 20 वर्षानंतर 50,000 रुपयाचे नुकसान होईल. त्यानंतर 30 वर्षानंतर 1,14,000 रुपयाचे नुकसान होईल. तर 20,000 रुपये काढल्यास 20 वर्षानंतर 1,01,000 रुपयाचे नुकसान होईल. तर 30 वर्षानंतर 2,28,000 रुपयाचे नुकसान होईल. जर 50,000 रुपये काढले तर 20 वर्षानंतर 2.53 लाखाचे नुकसान होईल. तर 30 वर्षानंतर 5.7 लाख रुपयाचे नुकसान होणार आहे. तुम्ही जर 1 लाख रुपये काढले तर 20 वर्षानंतर तोटा 5.7 लाख रुपये होईल. 30 वर्षानंतर 11.43 लाख रुपयाचा तोटा होणार आहे. जर 2 लाख रुपये काढले तर 20 वर्षात 10.15 लाख रुपयाचा तोटा होणार आहे. 30 वर्षानंतर 22.27 लाख रुपयाचे नुकसान होणार आहे. आणि हे नुकसान होऊ नये यासाठी आगाऊ रक्कम काढण्याच्या भानगडीत न पडता PF खात्यात तसेच जमा राहू द्या, त्यावर व्याजसह पैसे मिळतील. आपणास पैसे काढण्याचा मोह होतो, त्यातून हे नुकसान होते. हे नुकसान टाळू त्यासाठी पुन्हा भेटूया आपण नवनवीन अपडेट्स आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.